9 महिने ट्रेनिंग केली, फक्त 12 दिवस राहिलेले, 21 किलोमीटर धावण्याची शिक्षा दिली आणि जीव गेला. धुळे पोलीस ट्रेनिंग सेंटरमधील धक्कादायक प्रकरण समोर आलं. पोलीस ट्रेनिंग किंवा पोलीस होणं म्हणजे ती फक्त एक ट्रेनिंग नसते, तर कित्येक वर्षांची मेहनत असते. भरती करणारे पोरं कोणत्याही मोठ्या बापाची नसतात, सर्वसामान्य घरातून आलेले असतात. आपला मुलगा भरती झाला म्हणजे अख्खं कुटुंब त्याच्यावरती अवलंबून असतं. मग विचार करा, 9 महिने एका व्यक्तीनं ट्रेनिंग केली, फक्त 12 दिवस शपथ ग्रहण करण्यासाठी राहिले आणि अशात एका माजी सैनिकाचा जीव जातो, कारण त्याला दिलेली शिक्षा. विषय व्यवस्थित समजून घेऊया. धुळे पोलीस ट्रेनिंग सेंटरमध्ये 26 मेला सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. मुलांची ट्रेनिंग 12 दिवसांनी संपणार म्हणून सर्वच जण आनंद व्यक्त करत असतात. त्यात त्यांची दंगामस्ती सुरू असते. दंगा वाढतो, मस्ती मस्तीत खुर्च्या काही तुटतात. त्यानंतर त्यांची फॉलिंग घेतली जाते आणि त्यात RSI More सरसकट सगळ्यांना 21 किलोमीटर धावण्याची शिक्षा देतात. यात 3 रिटायर मेजर असतात. रीतसर ते रिपोर्ट करण्यासाठी जातात, आमची तब्येत बरी नाहीये, आम्ही धावू शकत नाही. मात्र RSI More कुणाचंही ऐकून घेत नाही आणि त्यांच्या तब्येतीच्या कारणांकडे दुर्लक्ष करून त्यांना 21 किलोमीटर धावण्यासाठी सांगतात.
81 माजी सैनिक कुठेही बोलवा म्हणे आम्हाला 8 तारखेनंतर आम्ही पुरावा द्यायला तयार आहे की हा सगळा जो गुन्हा घडला हा त्या मोरेनं घडलेला आहे.
त्यांच्या समोर
नियम करताना आपलं कोण?
चुकीची शिक्षा म्हणून दौंड लावत असतानाच सावळापूर येथील हा माजी सैनिक कोसळला. डोक्याला मार लागल्यानं उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. संबंधित अधिकाऱ्यानं हेतुपरस्पर ही शिक्षा दिल्याचा आरोप करत SIT मार्फत चौकशी करावी अशी मागणी मृताच्या पत्नीनं केली आहे. गुरुवारी शासकीय इतमामात शेकडो नागरिकांच्या उपस्थितीत त्यांच्यावरती सावळापूर येथे अंत्यसंस्कार पार पडले. पंकज लक्ष्मणराव घावट असे धुळे येथील पोलीस प्रशिक्षण अकादमीत दगावलेल्या माजी सैनिकाचं नाव आहे. सैन्यातून निवृत्त झाल्यानंतर त्यांची नागपूर शहर पोलिसात निवड झाली. धुळे येथील 9 महिन्यांचा प्रशिक्षण कालावधी संपण्यासाठी फक्त 12 दिवस शिल्लक होती. 28 मे रोजी चुकीची शिक्षा म्हणून वरिष्ठ अधिकारी RSI More यांनी 25 रिक्रुटांना दौंड लावण्याची शिक्षा दिली. प्रकृती ठीक नसल्याचं सांगितल्यावरही शिक्षेत सूट मिळाली नाही. दौंड लावत असताना अचानक कोसळल्यानं त्यांच्यावरती त्यांच्या डोक्याला मार लागला. रुग्णालयात डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. त्यांच्या पश्चामध्ये पत्नी रुपाली, मुलगा ऋण्मय, मुलगी राजवी, भाऊ भूषण आणि त्यांना बहिणी आहेत.
मात्र आता विषय एकट्या पंकज घावट यांचा नाहीये. आज एक पंकज घावट गेलेत, उद्या दुसरे कोणी समोर येतील. पोलीस ट्रेनिंग सेंटरमध्ये ट्रेनिंगच्या नावेखालीच हप्तेखोरी चालते. ट्रेनिंगसाठी लागणारे साहित्य ट्रेनिंग सेंटरमधूनच घेतले जावे अशी सक्ती आणि त्या साहित्याची किंमत सुद्धा अव्वाची सव्वा. ट्रेनिंग सेंटरमध्ये मुलांकडून पोलिसांची हप्तेखोरी सुरू असते असे सुद्धा अनेक प्रकरणं समोर येतात, मात्र त्यावर कुणी बोलतच नाही. पनिशमेंटच्या नावाखाली तुम्ही एका व्यक्तीचा जीव घेतला. 12 दिवस ट्रेनिंग संपायला असताना या माजी सैनिकाचा मृत्यू झालाय आणि त्यामुळे प्रश्न पडतो, शपथ ग्रहण न केल्यानं त्यांना पोलीस म्हणून काही सवलती मिळणार की नाही, काही पैसे त्यांच्या घरच्यांना भेटतील की नाही, काही मदत पुरवली जाईल की नाही आणि संबंधित RSI More निलंबित करून कोर्टात मृत्यूसाठी कारणीभूत म्हणून दावा दाखल केला जाणार की नाही, असे अनेक प्रश्न जे आहेत ते या माजी सैनिकाच्या मृत्यूने समोर आलेले. आता शपथ ग्रहण होण्यासाठी फक्त 12 दिवस राहिले होते म्हणून या माजी सैनिकाला पोलीस ही उपाधी मिळेल की नाही, पोलिसांच्या ज्या काही सवलती असतात किंवा घरातील कुणाला तरी शासकीय नोकरीत लावून घेणं, या काही सवलती मिळतील की नाही, सरकार काही त्यांच्या घरच्यांना मदत करेल की नाही, की या 9 महिने केलेल्या ट्रेनिंगची किंमत शून्य आहे, असे अनेक प्रश्न आहेत. आणि हे फक्त धुळे ट्रेनिंग सेंटरमध्येच नाही, असं अनेक ट्रेनिंग सेंटरमध्ये घडताना दिसून येत आहे. शिक्षेच्या नावाखाली मुलांना नको त्या प्रकारची वागणूक दिली जाते आणि यामध्ये काही मुलं धास्तावलेले असतात, काही ट्रेनिंग सोडून पळून जातात, 1-2 वर्षांनी पुन्हा ट्रेनिंगला येतात, पण हे कधीपर्यंत असे अनेक प्रश्न आहेत. त्यामुळे ट्रेनिंग सेंटरमध्ये जे प्राचार्य असतील, जे RPI असतील, जे कोणी ट्रेनिंग घेण्यासाठी तिथे वरिष्ठ अधिकारी असतील त्यांच्यावरती सुद्धा नियंत्रण मिळवण्यासाठी आणखी एखादी समिती असावी असाही एक प्रवाह दिसून येतोय. या सगळ्या घटनेकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.